श्री दयाकर दापके हे पुण्याहून आलेले आहेत. त्यांना आपल्या संस्थेचं कार्य खूप आवडतं. त्यांनी एक अशी विनंती केली आहे की ते हिंदी आणि संस्कृतमध्ये तीन मिनिटात एक गाणं म्हणू इच्छितात. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं.
संस्थेचं कार्य बघितलं आणि मला एक हिंदी गाणं आठवलं. बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. ते मी संस्कृतमध्ये पण रूपांतर केलं आहे, ते म्हणतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की उज्ज्वलाताईंनी मला खूप वेळा अशा या रूपांतरामध्ये मदत केलेली आहे. तशीच माझी मामी बहीण इकडे बसली आहे, वीणाताई गोडबोले, त्यांनीही खूप वेळा मला मदत केलेली आहे. बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, बस यही अपराध मैं हर बार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. हूँ बहुत नादान करता हूँ ये नादानी, बेच कर खुशियाँ खरीदूँ आँख का पानी, हाथ खाली है मगर व्यापार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. मैं बसाना चाहता हूँ स्वर्ग धरती पर, आदमी जिसमें रहे बस आदमी बनकर, उस नगर की हर गली तैयार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ, आदमी हूँ आदमी से प्यार करता हूँ. ही संस्था पण असंच काम करते मोठं. हात खाली सर आहेत तसेच, म्हणजे तेवढी मोठी संस्था असं नाही की आपले कोट्यवधी रुपये आहेत आणि कोणाला तरी देते, पण जे दे देऊ इच्छुक आहेत, सक्षम आहेत, त्यांना एकत्र करणं आणि ज्यांना हवी आहे त्यांची सागण सांगड घालून देणं हे मोठं काम ते करते. नाहीतर देणाऱ्यांना माहीत नसतं की कुठली योग्य संस्था वगैरे आहे, आणि ज्यांना हवी आहे त्यांना माहीत नाही की आपण कोणाकडे मागावं. त्याचं संस्कृत रूपांतर आहे. <clears throat> एतं हि अपराधं वारं वारं करोमि, एतं हि अपराधं वारं वारं करोमि, मानवोऽस्मि मानवेषु प्रेम करोमि, मानवोऽस्मि मानवेषु प्रेम करोमि. अस्मि बहु मूढोऽहं मूढत्वम् आचरामि, विक्रीय सौख्यं क्रीणामि अश्रुजलानि, रिक्तहस्तोऽहं किन्तु व्यापारं करोमि, मानवोऽस्मि मानवेषु प्रेम करोमि, मानवोऽस्मि मानवेषु प्रेम करोमि. निर्मातुम् इच्छामि स्वर्गं धरण्यां, मानवो यस्मिन् वसेत् मानवरूपेण, तन्नगरस्य प्रत्येकं मार्गं करोमि, मानवोऽस्मि मानवेषु प्रेम करोमि, मानवोऽस्मि मानवेषु प्रेम करोमि, मानवोऽस्मि मानवेषु प्रेम करोमि. धन्यवाद.